नमस्कार. आजपासून Shravan महिना सुरू होतोय. Shravan महिन्यात शंकरांची भक्ती केली जाते आणि त्यामुळे एक उपक्रम आजपासून सुरू करूयात. पुष्पदंत या शंकराच्या सेवकांनी रचलेलं महिम्न स्तोत्र या महिन्यात आवर्जून म्हणलं जातं आणि म्हणून त्या स्तोत्राचा अर्थ जाणून घेऊयात, त्याविषयीची आणखी काही माहितीही जाणून घेऊयात. आजपासून सुरू होणारी ही मालिका संपूर्ण Shravan महिनाभर आपण ऐकू शकाल. श्रावणी सोमवारी आपण जास्त श्लोक ऐकूयात आणि उद्यापासून रोज एक श्लोक त्यावर आधारित अशी samashloki म्हणजे मराठीमध्ये त्याच वृत्तामध्ये केलेला तोच अर्थ सांगणारा असा श्लोक जो shivadatta यांनी केलेली रचना आहे आणि अगदी सोप्या भाषेत त्या श्लोकाचा मराठीमध्ये अर्थही आपण जाणून घेऊयात. या श्लोकांचा मराठी अर्थ कैलासवासी रामकृष्ण मोरेश्वर धर्माधिकारी यांच्या ग्रंथाच्या आधारानं अगदी साध्या सोप्या शब्दामध्ये संस्कृतच्या शिक्षिका सौ sanjivanimaydeo यांनी लिहिलाय आणि या अर्थाचं वाचन केलंय drmrinaldhongde यांनी. परंपरेमध्ये शतकानुशतकं म्हटल्या जाणाऱ्या शिवमहिम्न या स्तोत्राविषयी काही माहिती आपण जाणून घेऊया. हे स्तोत्र रचणाऱ्या पुष्पदंताविषयी दोन दंतकथा परंपरेमध्ये ऐकायला मिळतात. शंकराचा एक सेवक पुष्पदंत यांनी त्याच्या चुकीच्या वागण्यामुळं शंकरांची कृपा गमावली होती आणि ती कृपा परत मिळवण्यासाठी त्यांनी हे स्तोत्र रचलं. एका कथेनुसार शिवांनी पार्वतीला काहीतरी गुपित सांगितलं होतं आणि ही गोष्ट पुष्पदंतांनी चोरून ऐकली. बरं, नुसती स्वतः ऐकली नाही, त्यांनी स्वतःच्या बायकोला ती सांगितली आणि त्याची बायको ही पार्वतीची सेविका असल्यामुळे तिनं परत येऊन ती पार्वतीला सांगितली. शिवांनी पार्वतीला काहीतरी नवीन गोष्ट सांगतो असं सांगून जुनीच गोष्ट सांगितली हे समजल्यावर पार्वती शिवांवर चिडली आणि मग पुष्पदंतावरही चिडली, कारण त्यांनी ती चोरून ऐकली. दुसऱ्या एका कथेनुसार देवांचा मुख्य संगीत संयोजक गंधर्व पुष्पदंत रोज शंकराला फुलं व्हायचा. एका राजाच्या बागेतली फुलं अदृश्य रूपामध्ये हवेतून उडत जाऊन तो आणायचा, रात्री तोडायचा. त्यामुळे फुलं जात होती पण चोर पकडला जात नव्हता. मग शिवाच्या निर्माल्याची फुलं माळ्यांनी बागेभोवती पसरली.
आणि दुर्दैवाने पुष्पदंताला काहीच न समजल्यामुळे त्यानं ते शिवाचं निर्माल्य ओलांडलं आणि तो बागेत गेला. शिवपूजेच्या निर्माल्याचा त्यांनी अपमान केला आणि म्हणून त्याच्या हवेतून संचार करणे, अदृश्य होणे या सगळ्या शक्ती निघून गेल्या आणि त्या शक्ती परत मिळाव्यात म्हणून त्यांनी हे शिवस्तवन रचलं आणि आपलं गमावलेलं स्थान त्यांनी परत मिळवलं, अशी एक कथा सापडते. ग्रंथांमध्ये आढळणाऱ्या माहितीनुसार पुष्पदंत नावाचा एक व्याकरणकार होता. वररुची आणि कात्यायन यांच्या परंपरेतला हा व्याकरणकार इसवी सन पूर्व चौथ्या शतकात होऊन गेला. नंद नावाच्या राजाचा हा मंत्री होता आणि कातंत्र व्याकरण रचणाऱ्या सर्ववर्माचा तो समकालीन होता. अतिशय बुद्धिमान, भाषातज्ञ असा हा विद्वान, ज्यांनी सातवाहन राजासाठी अशी एक शिक्षण पद्धती तयार केली होती की ज्यामध्ये सहा वर्षाच्या ऐवजी तेवढाच अभ्यासक्रम सहा महिन्यामध्ये शिकून संस्कृतमध्ये पारंगत होण्याची शक्यता निर्माण झाली होती. शिवमहिम्न स्तोत्र वर्षानुवर्ष म्हटलं जात असलं तरी सुद्धा लिखित स्वरूपामध्ये त्यातला अठरावा श्लोक म्हणजे रथक्षोणीयंता हा श्लोक सोमदेवाच्या यशस्तिलक चंपूमध्ये लिहिलेला आढळतो. त्यानंतर लिखित स्वरूपात, खरं तर लिखित स्वरूपात म्हणण्यापेक्षा कोरलेल्या रूपामध्ये अमरेश्वर मंदिर मांधाता इथं नर्मदेच्या उत्तर तीरावरती संपूर्ण महिम्न स्तोत्र दगडामध्ये कोरलेलं आपल्याला शिलालेखाच्या रूपामध्ये पाहायला मिळतं. या कोरलेल्या रचनेचा काळ हा साधारणपणे अकरावं ते बारावं शतक असा समजला जातो. शिवमहिम्नाची एक संशोधित आवृत्ती नॉर्मन ब्राऊन यांनी बनवली आणि यासाठी त्यांनी वेगवेगळी हस्तलिखितं तपासली. त्यामध्ये भारतामध्ये सापडणाऱ्या हस्तलिखितांबरोबरच त्यांनी लंडनमधल्या लायब्ररीमध्ये, कॅनडामधल्या लायब्ररीमध्ये आणि अमेरिकेतल्या लायब्ररीमध्ये सापडणारी अतिशय दुर्मिळ अशी हस्तलिखितही पाहिली. बडोद्याच्या कला संग्रहालयामध्ये राजपूत शैलीतली चित्र असणारं एक अतिशय सुंदर हस्तलिखित, ज्याचा काळ सतरावं शतक आहे, ते त्यांना सापडलं आणि त्या राजपूत शैलीमधली चित्र असणारं ते हस्तलिखित, त्यामधले काही फोटो त्यांनी आपल्या या महिम्नस्तवाच्या संशोधित आवृत्तीमध्ये छापले. राजपूत शैलीतली चित्र ही प्रत्येक श्लोकासाठी एक एक अशा पद्धतीने तिथे आढळतात.
ही शैली म्हणजे जुनी पश्चिम भारतीय चित्रशैली आहे. या शैलीतल्या चित्रामध्ये मानवी चेहरे आकाराने मोठे काढले जातात. रंगसंगती अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असते. हिरव्या रंगाच्या मेहंदी रंगाची छटा आणि दुसरा पाचू हिरवा रंगाची छटा, याबरोबरच जांभळ्या रंगाच्या दोन छटा, चॉकलेटी रंग, पिवळा रंग, पिवळसर पांढरा रंग, लाल आणि निळ्याच्या दोन छटा अशा पद्धतीनं वापरली जातात आणि अतिशय नाजूक अशी ही चित्र दिसतात. यातली काही चित्र आपण इथे पाहू शकता. शिवमहिम्न स्तवामध्ये एकतीस मुख्य श्लोक आढळतात आणि त्याबरोबरच त्याला जोडून नेहमी म्हटले जाणारे असे पंधरा श्लोकही त्या स्तोत्राचा भाग म्हणूनच म्हटले जातात. यामधले शिखरणी वृत्त, हरिणी वृत्त आणि मालिनी वृत्त या तीन वृत्तामधली श्लोकरचना आपल्याला दिसते. आजचा भाग ज्यामध्ये आपण शिवमहिम्न स्तोत्राची, त्याच्या हस्तलिखितांची माहिती पाहिली, हा भाग इथे थांबवूया. उद्यापासून आपण रोज एक श्लोक, त्याच्यावरची shivadatta यांनी रचलेली samashloki आणि श्लोकाचा drmrinaldhongde यांनी वाचलेला आणि सौ sanjivanimaydeo यांनी केलेला अनुवाद आपण ऐकणार आहोत. सोमवारी श्रावणी सोमवारचं वैशिष्ट्य म्हणून आपण एकाहून अधिक श्लोक महिम्नस्तवाचे ऐकूयात. आजचा भाग इथे थांबवू. लवकरच भेटूया उद्याच्या भागामध्ये. ओम नमः शिवाय.